नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery Tv News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. साईकृपा नवरात्र उत्सव चॅरिटेबल ट्रस्ट, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व निलेश शिंदे फाउंडेशन आणि साईराज ग्रुप बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमानाने कल्याण पूर्वेत प्रथमच भव्य स्वरूपात नमन रास गरबा हा सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. यावेळी स्त्री शक्तीचा जागर होत असताना दररोज या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या महिलांना आकर्षक बक्षिसे दिली जाणार आहेत. तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर असा हा रास गरब्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यामध्ये स्त्री शक्ती जागर होत असताना दररोज या कार्यक्रमात सहभाग घेणाऱ्या महिलांना आकर्षक बक्षिसे लकी ड्रॉच्या माध्यमातून दिली जाणार आहेत. साईकृपा नवरात्र उत्सव मंडळ मागील सोळा वर्ष हा नमोत्सव साजरा करत आहे. कल्याण पूर्व येथील मित्रमैत्रिणींना चांगला प्लॅटफॉर्म मिळावा व एक मोठा सोहळा या ठिकाणी व्हावा या हेतूने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन करत असताना कल्याण पूर्वेचे पंचक्रोशीत सर्व ग्रामदेवतांची पूजा केली जाईल. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, ठाणे जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्यासह सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक, गायक अभिजित कोसंबी, प्रतीक सोळशे, अंशिका चोणकर यांचे आकर्षक उपस्थिती असणार आहे. तर अजय अतुल यांच्या लाडक्या कलाकारांचा लाईव्ह बँड कलावारसा बँड असणार आहे. निलेश शिंदे यांनी कल्याण पूर्व येथील सर्व नागरिकांना आवाहन केले की आपण सर्वांनी या सोहळ्याचा आनंद लुटावा. यावेळी हा रास गरबा बत्तीस हजार चौरस मीटरच्या भव्य मंडपात आयोजित करण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमात पाण्याची व्यवस्था, फूड कोर्ट, ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर, दोन स्वतंत्र पार्किंग जागा, सुरक्षा व्यवस्था आणि पोलीस यंत्रणा अशा विविध सुविधा पुरविण्यात आले. यावेळी या सोहळ्याचे नियोजन एकशे बेचाळीस कल्याण विधानसभा प्रमुख निलेश शिवाजी शिंदे तसेच उप- उपस्थित पाहुणे उपजिल्हा प्रमुख अरुण आशान, शिवसेना संपर्क प्रमुख प्रशांत काळे, सी पी मिश्रा, शिवसेना उत्तर भारतीय विभाग शहर प्रमुख, साईराज ग्रुपचे संचालक संतोष सावंत, उपशहर प्रमुख जितेंद्र शिर्के आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
Navratra charitable trust, Shrikant Shinde foundation, Nilesh Shinde foundation तसेच साईराज group builders and associ builders and developers यांच्या संयुक्त विद्यमाने गेले अनेक वर्षापासून इथं रास गरब्याचं आयोजन होत होतं. आज या ठिकाणी या सर्व मंडळाच्या वतीने नमन रास गरबा या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन तीन ते तीन हे नऊ दिवस होणार आहे. तीन तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत या साठ फुटी रोडला होणार आहे. या ठिकाणी साधारण एक बत्तीस हजार स्क्वेअर फुटाचा असा मोठा पेंडॉल इथं उभा केलेला आहे आणि साधारण पाच ते सात हजार लोक इथं गरबा खेळण्यासाठी चांगलं असं व्यासपीठ या ठिकाणी उभं केलेलं आहे.
डोंबिवली, ठाणा किंवा नवी मुंबई या परिसरात मोठ्या प्रमाणात असा गरबा या ठिकाणी भरतो. डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा मानस होता की आपल्या कल्याण पूर्वेत देखील या स्वरूपाचा एक मोठा असा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा, या दृष्टिकोनातून हा त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या मंडळाच्या माध्यमातून हा मोठा असा रासगरबा या कल्याण पूर्व आणि उल्हासनगर, विठ्ठलवाडी या सगळ्या परिसरातल्या लोकांना रासगरबा खेळावा या दृष्टिकोनातून हे आयोजन करण्यात आलेलं आहे. इथं सा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रायव्हेट अशी आपण सुरक्षा इथं नेमलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस पार्किंगचे सु व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या कल्याण पूर्व आणि या परिसरातील कल्याण डोंबिवली या परिसरातील ज्या पंचक्रोशीतील जे मंदिर आहे त्यांच्या सगळ्या देवीतले देवीची उद्या पूजा करून या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सर्व या प परिसरातील सर्व रसिकांना निमंत्रित करावं, या आप आपल्या माध्यमातून न निमंत्रित करावं असं या ठिकाणी विनंती करतो.
मुख्यमंत्री किंवा सिने.
महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः या ठिकाणी येण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यांची जी व्य त्यांची टाईम म्हणजे ज्या कामाची व्यवस्था ब बघून ते या ठिकाणी हजेरी लावतील. त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई, जिल्हा प्रमुख माननीय गोपालजी लांडगे, तसेच ठाणे लोकसभेचे नरेशजी म्हस्के या ठिकाणी उपस्थित, रवी चव्हाण माननीय मंत्री रवी चव्हाण साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार. त्याचप्रमाणे सर्व या परिसरातील सर्व आमदार, नगरसेवक, सर्व जे बिल्डर्स असतील किंवा व्यापारी असतील किंवा जे शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर असतील हे सगळे या ठिकाणी उपस्थित लावणार आहे. आणि त्याचप्रमाणे सिने कलाकार म्हणून सोनाली कुलकर्णी, मानसी नाईक, अभिजित कोसंबी, प्रतीक सोळसे, आशिका चोणकर, त्याचप्रमाणे अजय आणि अतुल यांची जी टीम आहे ही नऊ दिवस इथं परफॉर्म करणार आहे.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.